मंडळी, बघता बघता दोन हजार चोवीस हे वर्ष सरलं सुद्धा आणि आता आपण दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पर्वात प्रवेश केला. आजपासून एक नवं वर्ष, नवं कॅलेंडर आणि नव्या घडामोडी घडण्यास सुरुवात होणार आहे. आता व्यक्तिगत आयुष्यात बदल होतच असतात, पण त्याचा परिणामसुद्धा वेगळाच पण त्याचा परिणामसुद्धा तेवढाच संकुचित असतो. मात्र राजकीय क्षेत्रात जे बदल होतात त्याचा परिणाम हा संपूर्ण देशावर होत असतो. आणि फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर दोन हजार चोवीस हे वर्ष महाराष्ट्रासाठी राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं होतं. न भूतो न भविष्यती असे बदल महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार चोवीसमध्ये घडले आहेत. जे सत्तेत होते त्यांचा आत्मविश्वास जनतेनं तोडला आणि जे जरा वरचढ झाले त्यांना पुढच्या निवडणुकीत योग्य तो धडा शिकवला. अगदी रोलर कोस्टरसारखं हे राजकीय वर्ष होतं. याच रोलर कोस्टरवर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत दोन हजार चोवीसनं नेमकं महाराष्ट्राला राजकीयदृष्ट्या काय दिलं आणि महाराष्ट्राला राजकीय नेत्यांनी काय दिलं आणि कुठले मुद्दे चर्चेत होते हे सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दोन हजार चोवीसचा आघात झाला होता तो राम मंदिराच्या भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानं. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्येत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पार पडला. महाराष्ट्रातले भाजपचे दिग्गज नेते, साधू संत, त्याचप्रमाणे कलावंत या सर्वांनीच या सोहळ्याला उपस्थिती लावली होती. मात्र अपवाद ठरला तो केवळ शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा. उद्धव ठाकरेंनी ज्या दिवशी राम मंदिरातील मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होता त्या दिवशी नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन आरती केली. तसंच नंतर गोदावरीच्या आरतीलाही हजेरी लावली. तर शरद पवार यांनी कुठल्याही मंदिरात जाऊन दर्शन घेतलं नाही, त्यामुळं हा मुद्दा चर्चेत राहिला. शिवाय काँग्रेसच्याही नेत्यांनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर बहिष्कार घातल्याचं दिसून आलं. आता शरद पवार काँग्रेस यांची भूमिका एक वेळ बाजूला राहते, मात्र उद्धव ठाकरेंची भूमिका सगळ्यांनाच खटकली. कारण बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा राम मंदिराच्या संपूर्ण इतिहासात मोलाची भूमिका बजावली होती आणि आज जेव्हा राम मंदिर झालं तर उद्धव ठाकरेंनी त्याकडं पाठच फिरवली नाही, तर त्या सोहळ्यावर टीकाही केली. त्यामुळं वर्षाच्या पहिल्याच महिन्यात उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका त्यांना वर्षभरात तशी तोट्याची ठरली हे आपण बघितलंच. यानंतर महाराष्ट्रात दुसरी महत्त्वाची घडामोड घडली ती लोकसभा निवडणुकीची. सोळा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी केंद्रीय निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत देशातील सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा केली. देशात सात टप्प्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. मात्र निवडणुकीत जागा वाटपावरून महाविकास आघाडीसह महायुतीत जोरदार कलह पाहायला मिळाला. तसंच महाविकास आघाडीतही काही जागांवरून रस्सीखेच पाहण्यास मिळाली. या निवडणुकीतली चर्चेतली ठ- लढत ठरली ती बारामतीची. कारण बारामतीत महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार होत्या तर महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे होत्या. या निवडणुकीकडं सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. मात्र सुप्रिया सुळे या निवडणुकीत जिंकल्या. शिवाय संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीला जोरदार फटका बसला तर महाविकास आघाडीची चांदी झाली. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांनी केलेल्या बंडावर एक महत्त्वपूर्ण निर्णय समोर आला. या बंडानंतर निवडणूक आयोगानं शरद पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांकडे देण्याचा निर्णय घेतला.
त्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी निवडणूक आयोगानं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तुतारी वाजवणारा माणूस हे नवं चिन्ह दिलं. या नव्या चिन्हासह शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची नव्यानं मोर्चेबांधणी आणि राजकीय वाटचाल सुरू झाली. या चिन्हामुळं शरद पवार यांना बऱ्याच भागात नुकसान देखील भोगावं लागलं होतं, कारण हे चिन्ह ट्रम्पेटसारखं दिसतं. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी मतदारांची गल्लत झाली. लोकसभेत महायुतीला फटका बसला. त्यानंतर विधान परिषदेत पुन्हा महायुतीनं आपली ताकद दाखवली आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहिणी योजना आणत सगळे फेक नरेटिव्ह बाजूला पसरवले. मात्र या सगळ्यात एक धक्कादायक घटना घडली, ती म्हणजे बाबा सिद्दीकींची हत्या. बारा ऑक्टोबरला रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली. या भयंकर घटनेनं राजकीय वर्तुळासह हिंदी सिनेसृष्टी देखील हादरून गेली. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर कुख्यात डॉन लॉरेन्स बिश्नोई गँगनं या हत्येची जबाबदारी स्वीकारत सलमान खानला मदत करत असल्यामुळे हे कृत्य केल्याची कबुली दिली. अजूनही या केसचा पूर्णपणे उलगडा झालेला नाही. यानंतर चर्चा सुरू झाली ती पुन्हा विधानसभेची. त्यातच लोकसभा निवडणुकीनंतर आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीनं विधानसभा निवडणुकांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली होती. दुसरीकडं महायुतीकडून अर्थसंकल्पात आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा दणक्यात प्रचार सुरू होता. राज्यात सत्ता बदलाचा दावा करत महाविकास आघाडीमध्ये अगदी मुख्यमंत्री पदावरून हाणामाऱ्या देखील झाल्या. मात्र तेवीस नोव्हेंबरला लागलेल्या निकालाने सर्वांनाच धक्का दिला. महायुतीच्या प्रचंड लाटेत महाविकास आघाडीची अक्षरशः धूळधाण झाली. या निवडणुकीत महायुतीनं तब्बल दोनशे बत्तीस जागा मिळवत इतिहास रचला. यामध्ये भारतीय जनता पक्षानं सर्वाधिक एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गटानं सत्तावन्न तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं एक्केचाळीस जागा जिंकल्या. दुसरीकडे मविआला फक्त शेहेचाळीस जागा जिंकता आल्या, तर राज ठाकरे यांचा पक्ष मात्र धुळीस मिळाल्यासारखा झाला, कारण ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची होती आणि तिथेच ते नापास ठरले. येत्या काळात त्यांचं राजकीय भवितव्य काय असेल ते कळेलच. किंबहुना अभूतपूर्व निकाल महायुतीच्या बाजूने लागला आणि एक महत्त्वाची घडामोड वर्षाच्या शेवटाला घडली, ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पदांची अदलाबदल. भाजपकडं अजिंक्य बहुमत असल्यामुळं एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री पदावरील दावा कमी झाला आणि पक्षादेशानुसार देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. म्हणजे फडणवीसांपासून सुरू झालेलं राजकारण भाजपनं बरोबर फडणवीस यांच्याजवळ आणून ठेवलं, कारण प्रत्येक घटनेत फडणवीस यांची भूमिका महत्त्वाची होती. शिवाय यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक दिग्गजांना यंदा शाल श्रीफळ देऊन माघारी मागेच ठेवण्यात आलं, हे देखील विशेष. अशा प्रकारे सरलेलं वर्ष हे शेवटच्या महिन्यात पूर्णपणे महायुतीच्या नावावर झालं असं आपण म्हणू शकतो. मात्र येणाऱ्या वर्षात हे समीकरण असंच टिकून राहणं महत्त्वाचं आहे आणि हीच महायुतीसाठी कसोटी ठरणार आहे. एकंदरीत या प्रमुख घटनांचा आढावा घेतला तर लक्षात येतं की हे वर्ष राजकीय घडामोडींचं ठरलं. आता उगवलेलं दोन हजार पंचवीस हे नवं वर्ष राजकीयदृष्ट्या कुणाच्या बाजूनं कौल देणार याचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते दोन हजार पंचवीस हे वर्ष राजकीयदृष्ट्या कोणासाठी पोषक असणार हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.